नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट लिपिक पदाची एक नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि एक नवीन अजून एक रिजेक्ट विद्यार्थ्यांची पण यादी प्रसिद्ध झालेली आहे. बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची भरती प्रक्रिया आता जवळजवळ निम्म्या भागातून पुढे सरकून आता अंतिम भागाकडे, अंतिम टप्प्याकडे सरकलेली आहे आणि लवकरच आपल्याला लेखी परीक्षेची दिनांक, तारीख, प्रवेशपत्र, पेपर कुठे होणार, काय हे सगळं समजणार आहे. लेखी परीक्षेची तारीख समजणार आहे आता आपल्याला आणि विशेष म्हणजे पेपर कधी आणि केव्हा होणार हे पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. ज्या मुलांनी फी भरली होती ते पण मुलं, काही मुलं आहेत का जे बाद झालेत, फी भरलेले सुद्धा मुलं बाद झालेले आहेत, ते का बाद झाले ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. आणि यादी प्रसिद्ध झाली ती का 10,000 मुलं आउट झाले ते पण सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का जे कोणी विद्यार्थी नवीन जॉईन झाले असेल तर त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण का कोणतीच माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. आलं लक्षामध्ये? कारण का माहिती टाकल्या टाकल्या तुम्हाला भेटत जाईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोर्ट भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असतील तर खाली आपला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, आपला नंबर दिलेला आहे आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप दिलेला आहे. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. सर्व विद्यार्थी बरोबर तयारी करणारे का जे 27,000 मध्ये ज्यांचं नाव आहे ते विद्यार्थी त्या लिंकला जॉईन होऊ शकता. आता तो ग्रुप एक भरला असेल फुल, दुसरे दोन लिंक दिलेले आहे, जर पहिला भरला तर दुसऱ्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, बघा आता मित्रांनो, सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे की हायकोर्ट लिपिक पदाची नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि 10,000 मुलं त्या ठिकाणी बाद झालेले आहेत, 10,000 मुलं रिजेक्ट झालेले आहेत. ते 10,000 मुलं रिजेक्ट का झाले बाळांनो? मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल का एक 8 ते 10 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता मी आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं, जरी 37,000 विद्यार्थी असतील, जरी 37,000 विद्यार्थी असतील तरी लक्षात ठेवा पेमेंट केलेले विद्यार्थी एवढे नाहीत. आणि लक्षामध्ये मी 10,000च शॉर्ट कंप्लीट आकडा सांगितला होता, 281 वाढले थोडे मागे पुढे चालू राहतं, परंतु तुम्ही एक 10,000च्या आसपास मुलं फीज भरणार नाही हे मी तुम्हाला बोललो होतो. एक 25 ते 27 हजाराच्या आसपास मुलं काय असणार आपल्याला स्पर्धेत असणार हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यासाठी सांगतो की चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि भरतीची तयारी करत असाल कोर्ट भरतीची तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिसतोय, तिथं मला व्हॉट्सअपला SMS करा. आले लक्षामध्ये? जेणेकरून रोजच्या नवीन अपडेट, नवीन भरती सगळी माहिती तुम्हाला रोजच्या रोज माझ्याकडून मिळत जाईल. आलं लक्षामध्ये? मित्रांनो, जे काही 10,000 लोकांनी फी भरलेली आहे, फी भरली नाही, का नाही भरली आता एक सांगतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे का बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित होतं का पेपर इंग्लिशमध्ये होणार आहे, इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये होणार आहे, टायपिंग आहे त्याला, इंग्लिश टायपिंग आहे, आपली टायपिंग नाही किंवा आपल्याला टायपिंग करायला वेळ नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी काय केलं, फी भरली नाही. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी फी भरली, परंतु फी भरून देखील त्यांचं रिजेक्ट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. कालच मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज केले, सर मी तर फी भरली होती. आपलाच एक संतोष चव्हाण नावाचा विद्यार्थी आहे, टेस्ट सिरीजचा विद्यार्थी आहे. आणि हो, टेस्ट सिरीजचं सांगतो, बॉम्बे हायकोर्टाची टेस्ट सिरीज सुरू आहे. 15 पेपर आजपर्यंत झालेले, आज 16वा पेपर होणार आहे. आज जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला 15 पेपर झालेले पाठीमागचे सगळे भेटतील आणि इथून पुढे जे काही 15 पेपर होणार आहेत आपले पेपर होईपर्यंत ते पण होऊन जातील, कारण की आपली परीक्षेची तारीख ही ह्या रविवारी होणार नाही. परीक्षेची तारीख ही रविवारीच असणार आहे. पेपर हा मुंबईत होणार आहे. मात्र पावसा पाण्याचे दिवस आहेत, एवढ्या विद्यार्थ्यांची अरेंजमेंट करणं शक्य नाही. पोलीस भरतीच्या वेळेस एवढ्या विद्यार्थ्यांची अरेंजमेंट होती, याचं कारण आहे का त्यांच्याकडे स्टाफ तेवढा अवेलेबल असतो, मनुष्यबळ तेवढं अवेलेबल असतं का जेवढं कोर्टाकडे मनुष्यबळ अवेलेबल नाही होऊ शकत एवढं. त्याच्यामुळं कदाचित आपली परीक्षा एक 4-5 ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हा रविवार जाऊन पुढचा एक रविवार जाण्याची शक्यता आहे. मात्र 15 जुलैच्या आतच आपली परीक्षा होऊ शकते, कारण की आत्ताच्या पुढं 2 ते 3 तारखेच्या दरम्यान मी आत्ताच त्या सरांशी बोललो का ते स्टाफ व्यस्त आहे जरा कामामध्ये बऱ्यापैकी, त्याच्यामुळं हे नाही होणे शक्य आहे. मात्र 15 जुलैच्या आत आपली परीक्षा होऊ शकते. थोडेच दिवस आपल्याकडे राहिलेले, 15 ते 10-15 दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित तयारी करा, अभ्यास चांगला करा. आणि टेस्ट सिरीजच्या माध्यमातून माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की टेस्ट सिरीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना किती फायदा होतोय. त्याचं डेमो लिंक पण मी खाली दिलेले, डेमो सोडूनच तुम्ही प्रवेश करायचा आहे. मित्रांनो, जी काही मुलांनी फी भरली तरी पण फी भरून मुलं बाद झाल्याचं कारण सांगतो तुम्हाला का त्या हायकोर्टाच्या लिंकवर तुम्ही आजही जरी गेले तरी लिंक चालू राहते. हा लक्षामध्ये प्रॉब्लेम असा होता का ती जी लिंक चालू ज्या दिवशी झाली होती, हायकोर्टाने नोटीस काढलं आणि सांगितलं का या या तारखेला या या वेळेपासून लिंक सुरू होईल. आणि त्याच्यात बऱ्याच विद्यार्थ्यांनी आगाऊपणा केला आणि ते आदल्याच दिवशी पैसे भरलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिंक चालू होण्याच्या अगोदरच, काहींनी लिंक चालू होती ऑलरेडी, ती तिथं तुमचं डायरेक्ट जात होतं, दिसत होतं, बँक येत होती, सगळं होत होतं आणि प्रोसेस होत होती, पेमेंट पण होत होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलंय का ते पेमेंट आधी भरलं होतं, त्याच्यामुळं भरपूर विद्यार्थी असे आहेत का ज्यांनी पैसे भरून सुद्धा त्या विद्यार्थ्यांचं नाव त्या लिस्टमध्ये आलेलं नाही, रिजेक्ट लिस्टमध्ये नावे. जवळजवळ 10,000 पेक्षा जास्त मुलं रिजेक्ट झालेले आहेत आणि 27,000 मुलं आता परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत. आणि आता या 27,000 मुलं हे आहे, यांची स्पर्धा 150 जागेंसाठी असणार आहे. 27,000 मुलं आता जर अगोदर रिटर्न झाली, रिटर्नच होईल अगोदर असं वाटतंय, जर रिटर्न झाली तर सर्वांना संधी भेटल. पण जर अगोदर डीव्ही झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर आधी झालं तर बाबांनो कमीत कमी यातले परत 10,000 पोरं त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आउट होऊ शकतात. लक्षात ठेवा, आत्ताशी चाळण लागलेली आहे आपल्याला, आता चाळण अशी चाळत चाळत नेणार. पेपरला तर ह्या 27 मधले 50% पेक्षा जास्त गायब असतील, जास्त पण कमी नाही. पेपरला इंटरव्ह्यूला एकदम मर्यादित मुलं जातील, नाही सॉरी टायपिंगला एकदम मर्यादित मुलं जातील आणि त्या टायपिंग मध्ये निम्मे आहे त्याचे निम्मे बाय गायब होतील आणि एकदम मुद्देसूद म्हणजे एकदम टप्प्यात एकदम मोजकेच मुलं हे मुलाखतीला ते पात्र करतील. आलं लक्षामध्ये? 50 जागा आहे, 150 जागा आहे, 5चा रेशो धरा, 15 5 75, 15 सक 90, 10चा धरा 1500, लईच धरला तर 2000 2500 मुलं त्यांना इंटरव्ह्यूला, 2,500-3,000च्या आसपास मुलं इंटरव्ह्यूला घेणं गरजेचं आहे. 10-12चा रेशो जर त्यांनी लावला तर, म्हणजेच एवढा रेशो नसतो, परंतु ह्या यादीवरून सांगू शकत नाही, मग किती लावू शकतात. त्याच्यामुळे तो पुढचा काही डोकंच लावू नका का किती होणार आहे, काय होणार आहे, मी बसेल का नाही बसेल, जे काय करता ती तयारी जोरात करा, व्यवस्थित तयारी चालू ठेवा. आता जी लिस्ट आलेली आहे ही फायनल लिस्ट आहे आणि रिजेक्ट झालेल्या मुलांची जी लिस्ट आहे त्यांना पेपरला संधी भेटणार नाही. म्हणजे 10,000 मुलं जे आहेत का ज्यांना पेपरला या ठिकाणी आता संधी भेटणार नाही. लक्षात येतंय का मी काय सांगतो तुमच्या बरोबर? तत्पूर्वी लेखी परीक्षा कधी होणार आहे? 15 जुलैच्या आत तुमची लेखी परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. स्टेट सेंटर कुठं असणार आहेत? सेंटर मुंबईतच असणार आहे. इव्हन त्यांचं काम पण चालू आहे का ज्यांनी कॉलेज पण पाहिलेले आहेत कोर्टाने, हायकोर्टाने. लक्षात ठेवा, कॉलेज बैठक व्यवस्थेची तुमची हे पण केले, नियोजन पण केलेलं आहे आणि नियोजन चालू पण आहे. पण कदाचित मुलांची संख्या 27,000 असल्यामुळं कदाचित काही मोठाले जे मेट्रो आहेत किंवा जे काही विभागीय ठिकाणं आहेत कदाचित त्या ठिकाणी पण तुम्हाला संधी कदाचित दिली जाऊ शकते. पेपर संदर्भात आणि लेखी परीक्षेसंदर्भात अधिकृत माहिती आपल्याला एवढ्या 2 दिवसामध्ये समजून, आज उद्या परवा 2-3 दिवसात आपल्याला ती परीक्षा समजून जाईल, नोटीस पण येईल. कारण की यावेळेस सर्वात फास्ट गतीनं बॉम्बे हायकोर्ट काम करत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं 27,000 मध्ये नाव आलेलं आहे त्या त्या विद्यार्थ्यांना मी एक महत्त्वाची गोष्ट सांगेल. मी तुम्हाला ती यादी पण दाखवणार, रिजेक्ट लिस्टच्या याद्या सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, काळजी करायचं काहीच काम नाही. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक सांगतो, मी सांगू इच्छितो का ज्या विद्यार्थ्यांचं 27,000 मध्ये नाव आलेलं त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल, ऑलरेडी आपली चालू आहे, बऱ्याच भरपूर विद्यार्थ्यांनी ऍडमिशन पण घेतलेलं आहेत. हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट. मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्टचं वैशिष्ट्य पूर्णपणे हायकोर्टच्या पेपरवर आधारित टेस्ट आहे. मराठीचे 10 प्रश्न, सामान्यांचे 10 प्रश्न, कॉम्प्युटरचे 10 प्रश्न, इंग्लिशचे 20 प्रश्न, गणिताचे 20 प्रश्न, बुद्धिमत्तेचे 20 प्रश्न, दर्जात्मक प्रश्न, हीच आमची ओळख आहे मित्रांनो. त्यामुळं अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज आहे, तुम्ही टेस्ट सिरीजला प्रवेश करू घेऊ शकता. सुपर 30 बॅच या टेस्ट सिरीजचं नाव आहे आपल्या, आणि आज त्याच्यापैकी सुपर 30 पैकी सुपर 15 पेपर आपले कंप्लीट झालेले आहे, 15 पेपर पूर्ण झालेले आहेत. 15 दिवसापासून आपली टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे आणि आज आपला पेपर क्रमांक 16वा होतोय. मात्र तुम्ही आज जरी ऍडमिशन घेतलं तरी तुम्हाला पाठीमागचे 15च्या 15 पेपर सगळे सोबत आज संध्याकाळपर्यंत भेटून जातील. मग मित्रांनो, शॉर्ट लिस्टमध्ये नाव आलेल्या 27,000 मुलांसाठी ही टेस्ट सिरीज असणार आहे. संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आधी, मग टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचे. फक्त 150 रुपये मात्र फी मित्रांनो, लक्षात, फक्त 150 रुपये फी आहे मित्रांनो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बॅचचं वैशिष्ट्य, रोज एक ऑनलाईन पेपर मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे इथून पुढे रोज एक ऑनलाईन मिळेल, पण आज जर तुम्ही ऍडमिशन घेता तर पाठीमागचे 15 झालेले सगळे पेपर सोबतच एक खट्टी तुम्हाला मिळतील. संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट आहे. एकूण 30 पेपर मिळणार आहे ऑनलाईन. संपूर्णतः पेपर हा इंग्रजी भाषेमध्ये असणार आहे आणि टेस्ट सोबत वैयक्तिक लक्ष व मार्गदर्शन पण ग्रुपच्या माध्यमातून, लाईव्ह सेशनच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांसाठी देत असतो. संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित एकही क्वेश्चन तुम्हाला अभ्यासक्रमाच्या बाहेरचा दिसणार नाही. पूर्णपणे अभ्यासक्रमावर आधारित आपली टेस्ट सिरीज असणार आहे. मग टेस्ट सिरीजसाठी काय करायचं, ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायची त्यांनी नाव नोंदणी आणि प्रवेशसाठी या नंबर आहे माझा 9766853675 या नंबरला मित्रांनो तुम्ही लगेच जायचे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून I want to join high court test series message करायचा आहे. आणि काहीच करायची गरज नाही, मी सरळ सांगतो, 150 रुपये फोन पे गुगल पे या नंबरला करायचे, 9766853675 स्क्रीनशॉट टाकायचा आणि आपलं नाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर 2-4 तासात तुमचा प्रवेश होऊन जाईल आणि तुम्हाला पाठीमागचे पण पेपर मिळून जातील. आलं लक्षामध्ये? अशी अतिशय महत्वाची असणारी, विद्यार्थी लोकप्रिय असणारी आपली ही बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट आहे. याला पण तुम्ही प्रवेश नक्की घेऊ शकता. प्रवेश घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे नंबर आहे, त्या नंबरवरून मला डायरेक्टली मेसेज करा. तसंच डेमो पण आहे, डेमो पण दिलेला आहे, डेमो जाऊन सोडून पहा. आणि टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर तुम्ही जॉईन व्हा. त्याचबरोबर आपण तुम्हाला महाराष्ट्रातले टॉप सुपर 30 बॅच असल्यामुळे महाराष्ट्रातले टॉपर सुपर 30 काढत असतो. प्रत्येक पेपरचे सुपर 30 मुलं तुम्हाला त्या ठिकाणी टॉपर कळत असतात. महाराष्ट्रातले आपले रँक पहिल्या 30 मध्ये किती मुलांमध्ये येऊ शकतो आपण, ते पण आपल्याला समजत असतं. विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळतात. इंग्लिशमध्ये पेपर असून देखील विद्यार्थी चांगल्या पद्धतीने हा पेपर सोडवत असतात. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता आहे टेस्ट सिरीजची, त्यांनी नक्की मित्रांनो ही टेस्ट सिरीज खरेदी करा आणि आपला अभ्यास सुकर करा. चालतंय मित्रांनो, टेस्ट सिरीज संदर्भात संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा, सगळी माहिती तुम्हाला प्रॉपरली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये समजून जाईल काय काय करायचं आणि काय काय नाही. ओके, ठीक आहे, चालते. आता आपण परत मुख्य विषयाकडे येतोय, मूळ विषयाकडे येतोय मी आता. जे काय आपली टेस्ट सिरीज झाली मित्रांनो, किंवा जे काय आपली लिस्ट लागली त्या लिस्टमध्ये बऱ्याच आता खरं तर मी तुम्हाला ती लिस्ट पण दाखवणार आहे, परंतु मला वाटत नाही ती लिस्ट दाखवण्याची काही आवश्यकता. लिस्ट जर ज्या ज्या विद्यार्थ्यांना लिस्ट पाहिजे ते टेलिग्रामची लिंक खाली टाकलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्रामला जाऊन जॉईन करा आणि त्या ठिकाणी आपली लिंक पण दिलेली त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. ओके, दोन्ही पण याद्या मी तिथं टाकलेल्या आहे. ते याद्या दाखवून काय करणार आहे ना मी तुम्हाला, याद्या इथं डिस्प्ले करून काय करणार आहे. ऍक्च्युली ज्यांचे नाव आले त्यांनी याद्या बघितल्या, ज्यांचे नाही आले त्यांनी पण याद्या बघितलेल्या आहेत. आणि जर अजूनही कोणी यादीपर्यंत पोहोचलं नसेल तर ती यादी तुम्ही आपल्या चॅनलला आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली दिली, टेलिग्राम चॅनलला जा, तिथं मी दोन्ही याद्या टाकलेल्या आहेत तुम्हाला, तिथून तुम्ही त्या याद्या <coughs> पाहू शकता, काय अडचण नाही. ओके, ठीक आहे.
त्याचबरोबर ही जी लेखी परीक्षा आहे लिपिक पदाची, आता याला जास्त वेळ राहिलेला नाही, ही एकदम लवकर, ही लेखी परीक्षा एकदम लवकर होणार आहे आता. त्याच्यामुळं सर्वांनी जोरदार तयारी करा, अजिबात कोणाच्या भूलतापांना बळी पडू नका, कोणालाच काही ढेकळं माहीत नसते याच्यातलं. हे कोर्ट आहे बाबांनो, हे काय बाकीचं नाही. तुम्हाला माहिती, मी बाकीच्या याचं जाहिरात कधी येईन, निकाल कधी लागन, कट ऑफ काय लागन, सगळं सांगतो. हे कोर्ट आहे, हे त्या कोर्टातल्याच माणसांना निम्मे अर्धा माहीत नसतं का नक्की जाहिरात येईन कधी, होईल काय, कसं होईल, काय होईल. त्याच्यामुळं काळजी करू नका, जे आहे ते लक्षात ठेवा. 10,000 मुलं आपल्या स्पर्धेतून आत्ताच गेलेले आहेत आणि ज्या वेळेस आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, आपला DV ज्या वेळेस होईल, त्यावेळेस अजून एवढे मुलं आपल्या स्पर्धेतून जातील. ज्यावेळेस आपला पेपर होईल त्यावेळेस अजून एवढे मुलं आपल्या स्पर्धेतून जातील आणि ज्यावेळेस आपली इंटरव्ह्यू येईल त्यावेळेस हे सगळेच जातील आणि फक्त जे राहतील त्यांचंच सिलेक्शन होईल आणि ते आहे टोटल 160 मुलं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे नमस्कार मित्रांनो, लोड घेऊ नका. धन्यवाद देतो सर्वांना, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. मात्र लेखी परीक्षा लवकरच होणार आहे, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. त्याच्यामुळे सर्वांनी पटापट पटापट जायचं, आपला अभ्यास करायचा, टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचंय. 150 रुपये नाश्त्याला जातात मित्रांनो, परंतु त्या 150 रुपयामध्ये ते टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे का तुम्हाला इंग्लिशमध्ये सगळे असल्यामुळे तुम्हाला समजतंय कशाला काय म्हणायचंय, कोणते प्रश्न कसे येऊ शकतात, गणिताचे कसे येतील, बुद्धिमत्तेचे कसे येतील, इंग्लिशचे कसे येतील, कॉम्प्युटरचे कसे येतील, सगळं त्याच्यामधून तुम्हाला समजतंय. ओके, चालतंय मित्रांनो, परत जर कोर्टाची काही महत्वाची अपडेट आली तर मी तुम्हाला नक्की घेऊन येईल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट घेऊन. तुम्ही म्हणाल का सर तुम्ही यादी का दाखवलं नाही? याद्या दाखवण्यापेक्षा आणि 2-3 नावं वाचून दाखवण्यापेक्षा मित्रांनो तुम्हाला सांगतो, 27,099 काहीतरी मुलं सिलेक्ट झालेत आणि 10,281 मुलं अपात्र झालेले आहेत. म्हणजे 37,000तले 10,281 मुलांना आता पेपर देता येणार नाही. फक्त 27,099 का 90 मुलं आहेत त्यांनाच पेपर देता येणार आहे. त्यातही अजून जर काही रूल रेग्युलेशन चेंज झालं तर सांगू शकत नाही. पेपरची डेट आणि नोटिफिकेशन 2 दिवसामध्ये प्रसिद्ध होईल, यातही कुठल्या प्रकारची शंका नाही. फक्त मी तुम्हाला एक सांगेल का आता परीक्षा कधी होईल, पेपर कधी होईल, याव कधी होईल, किती दिवस, आणि पेपर झाल्यानंतर टायपिंगला डीव्हीला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे पण मी तुम्हाला आत्ताच सांगतोय. त्याच्यामुळे टायपिंग ज्या ज्या विद्यार्थ्यांना टायपिंग करायचं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की मी चांगला स्कोर पेपरला करू शकतो, मी मुलाखत पण चांगली सामोरे जाऊ शकतो, मी टायपिंग पर्यंत पोहोचू शकतो, तर त्या विद्यार्थ्यांनी आत्ताच टायपिंगला सुरुवात करून द्यावी. कारण की जर का एकदा तुमचा पेपर झाला, निकाल आउट झाल्यानंतर टायपिंगला जास्त वेळ भेटणार नाही. आणि इंग्लिश टायपिंग आहे 4 आणि 2 दिवसात टायपिंग हा असा विषय 4 आणि 5 आणि 6 दिवसात होत नाही. जिल्हा कोर्टला आम्ही स्वतः पाहिलेले 6-6 8-8 महिने टायपिंग करून पण इंग्लिशचे 2 लाईनी सोडून देऊन आलो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की सरळ सरळ आहे, सिंपल आहे, आपली तयारी आपण करूया. ओके, आपल्या टेस्ट सिरीज सोबत. चला तर मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, टेस्ट सिरीजला प्रवेश करून घ्या आणि आनंद नका घेऊ, मात्र अभ्यास घ्या आणि अभ्यास करा आपल्या टेस्ट सिरीजमधून. ओके, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, त्या ज्या याद्या आहेत ना, त्या दोन्ही पण याद्या तुम्हाला भेटतील कुठं कुठं आपल्या टेलिग्राम चॅनलला. कुठे टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटू परत नवीन व्हिडिओ, नवीन माहिती, नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.